या नोटिसांना आम्ही घाबरत नाही अधिवेशनाची गरज नाही आम्ही शांततेत का आरक्षण मिळालं नाही तर सरकार निवडणुकाच घेणार नाही राज्य सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर चर्चा होणार आहे आरक्षण मिळालं नाही तर आंदोलनावर आम्ही सज्ज आहोत जमाबंदी करायची असेल तर जिथे गर्दी होईल त्या सर्व ठिकाणी कारवाई करा खबरदारी का करते नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले नाही जमावबंदीचा फार्स कशासाठी मुंबईतला म्हणाल माहीत त्यांना काय झालं ती काही दुसरंच असेल आमसाठी काय हाल करते आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग मग कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजून जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार जनते आमच्याच बाजूने राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची फसवणूक केली मग जर यांनी नाही दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाच लागणार मुंबईला काही आहे का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि गणेम काव का करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुम आता तुमच्या ला सांगूच आम्हीच ना त्याला आता गणेम कावं थोडं म्हणता येणार आहे काय असेल ते सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित दे पण मला सांगा काय नोटीस गरज आहे मुंबईला जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आवा कशामुळं तुम्ही कशामुळे नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला जमावबंदी काय जमावबंदी फमावबंदी काय लावली जमावबंदी मग कसं बघायचं आम्ही सहल कशी कसं बघायचं मग वाटून वा अंतर फुटाचं लावा दंडुकी मग आमच्या मधी तुटक तुटक राहा म्हणून काय डोका लावते <laughs> जरंगे पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार का सगळं मुगबे ना कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंसद आहे इधल्या ग्रामपंचायतीने नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाच ही कायद्यातच ही आता मुंबईत जर आमच्यामुळं जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हेणता मोठी गर्दी असते ते त्यांना बी टाकणार काय मग मुंबईत तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसत त्याच्यावर कारवाई करावी लागेल मग मंत्रालयातसुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला पुरेमध्ये टाका लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते मान्य भाऊ पत्रकार बांधवांना मग मं, मंत, मंत्र्याच्या बांगल्या पुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे ते पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडं असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळा पुढं गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का, का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामाला चाललो कामा ना मराठ्याला आरक्षण दे मनाला ते, ते ए, आ आ जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळणार म्हणून आहे त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहन लो त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथे आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाला बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतरते आणि दुसऱ्या थांबायचं गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग नाही तसं नाही असं नाही काय ते सारखं ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार असं तसं अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर तर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाहीये याच्यावर तर ठामच आहे पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाही ती सरकार होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमस इथं जनते मरणाची परेशानी हे प्रश्न सोडून त्याच्यातच काय मग तुम्हाला आला आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगेलो त्याच्यात त्याच्यातच काय तुम्हाला मग एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांचे लेकरांचे मूर्दे पडायला लागले ला। प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच येत ना आत्ता प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेला मागणी ते वेत लागले का मधीच ही वेध सोडून येणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही